नमस्कार, आपण पाहत आहात ATN Marathi news channel. आपण सध्या आहोत दक्षिण भारतातील सर्वात मोठी असणारी यात्रा माळेगाव यात्रा. उद्यापासून या यात्रेला सुरुवात होणार आहे. मी आता मंदिराच्या सभा मंडपामध्ये आहे. माझ्या सोबत आहेत या मंदिर समितीचे विश्वस्त ॲडव्होकेट कनक दंडे, हे सचिव आहेत या संस्थेचे. त्या संदर्भात आपण यात्रेचा विविध उपक्रम किंवा येथील नियोजित कार्यक्रम काय असणार आहेत या बाबतीत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रथम स्वागत आहे ॲडव्होकेट कनक दंडे साहेब आपलं. मला सांगा, यात्रेला उद्यापासून सुरुवात होते.
हो.
तर नेमका काय दिनक्रम कसा असणार आहे किंवा काय?
मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी ही खंडोबाच्या मुख्य पालखीचा दिवस आहे. या दिवशी सकाळी 4:30 वाजता खंडोबा देवतेला रुद्राभिषेक होतो, महाअभिषेक होतो. ट्रस्टीद्वारा महापूजा केली जाते. महापूजा केल्यानंतर 6 वाजता नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य म्हणजे सकाळी फराळाचा नैवेद्य असतो आणि 6ला आरती झाल्याबरोबर जे भाविक भक्त रांगेत आहेत त्यांना 6 ते 9 सकाळी खिचडी वाटप होतं. त्यांच्यानंतर 9 वाजता जे आहे ते वरण, भात, भाजी, पुरी आणि बुंदी हे गोड पदार्थाचं वाटप सकाळी 9ला जे सुरू होतं ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अव्याहतपणे येणाऱ्या भक्तासाठी प्रसादाचे नियोजन आहे. ह्याच्यासाठी प्रसाद हा विनामूल्य आणि मोफत आहे. प्रसादासाठी कुठल्याही भाविकाकडून कुठलेही शुल्क घेतले जात नाही. जे कोणी येतील, गरीब, थोर, लहान, मोठे, सगळ्यासाठी प्रसादाची व्यवस्था आहे. आणि नियोजन असं आहे, आपण दर्शन घेऊन बाहेर पडलात की भोजन हॉलमध्ये येतं आणि भोजन हॉलमध्ये आपल्या हातामध्ये स्टीलची थाळी देण्यात येते, त्याच्यामध्ये सगळे पदार्थ वाढले जातात आणि पोटभर जेवण दिलं जातं. दुपारी 2 वाजता श्री खंडोबा देवतेची पालखीतून मिरवणूक निघते. खंडोबा इथला खंडोबा जो आहे हे चांदीचे मुखवटे आहेत. हे मुखवटेमध्ये परंपरेनं देवाच्या पालखीमध्ये दुपारी 2 वाजता आरती पूजा करून ठेवले जातात. मग जे जे मानकरी आहेत ते मानकरी पालखी खांद्यावर घेऊन संपूर्ण माळेगावला जे आहे ठरलेल्या मार्गाने जो पालखी मार्ग आहे त्या पालखी मार्गाप्रमाणे प्रदक्षिणा करतात. हा प्रदक्षिणेचा आणि पालखीचा हेतू एवढा आहे की लाखो लोक दर्शनासाठी येतात, लाखो लोक यात्रेसाठी येतात, त्या सगळ्यांना रांगेत दर्शन घेणं शक्य नाही. तर ज्याचे त्याचे व्यापार, ज्याचे त्याचे उद्योग सगळे सांभाळून सगळ्यांना दर्शन घेणं सुलभ व्हावं म्हणून अनेक वर्षाची परंपरा दुपारी 2 वाजता खंडोबा देवतेची पालखी निघते. सोबत पोलीस बंदोबस्त असतो, मानकरी असतो आणि सगळी व्यवस्था असते. आणि मग 2 ते 4:30 वाजेपर्यंत सगळी पालखी संपूर्ण यात्राभर फिरते. सगळे लोक पालखीवरती म्हणजे देवावरती खोबरे आणि भंडारा उधळतात. खंडोबाला भंडाऱ्याचा आणि खोबऱ्याचा मान आहे. ह्या यात्रेमध्ये जवळपास 100-150 टन जे आहे खोबरं आणि 100-150 टन हळद एका दिवसामध्ये लागते, उद्याच्या एका दिवसात. आणि यात्रेमध्ये जे आहे लाखो करोडो रुपयांचा व्यवहार नारळ आणि खंडोबाच्या भंडाराचा होतो. बाकीचे सगळे व्यवहार चालतात, पण देवासाठी एवढी उलाढाल होते. तर अशा पद्धतीने 4:30ला देव आल्यानंतर देवाची आरती करून ठेवले जाते आणि देव पूजेला जाते. आता भक्तांचं दर्शन कसं होतं? तर भक्तांच्या दर्शनासाठी दोन प्रकारची रांगेची व्यवस्था आहे. एक पूर्वाभिमुख दार आहे, पूर्वाभिमुख दाराने धर्मदर्शनाची सोय केलेली आहे आणि उत्तरेच्या दाराने जे आहे तिकीट दर्शन ठेवले, त्याला आपण 100 रुपये दर्शन ठेवलेलं आहे. साहजिकच आपल्याला असं वाटतं 100 रुपये दर्शन कशासाठी ठेवले, तर आपण जे सगळ्या लोकांना जे वरण भात पुरी भाजीचे जे जेवण देतो त्या 100 रुपयाच्या निधीमधून देतो, कोणाला रुपये मागत नाही. आणि दोन्ही बाजूने दर्शन चालू राहतं. 100 रुपयाचं दर्शन लवकर होतं, धर्मदर्शनाला 4-5 तास लागतात आणि तिकीट दर्शन 1 ते 1.5 तासामध्ये होतं. आणि दिवसभर जे आहे दर्शन चालू राहतं. आणि पहिले 4 दिवस रात्री सुद्धा जे झोपत नाही, रात्री सुद्धा 24 तास दर्शन चालू राहतं. 24 तास म्हणजे आता 10 तारखेला यात्रा सुरू झाली तर 14 तारखेपर्यंत 24 तास दर्शनासाठी मंदिर उघडं राहतं, सगळी व्यवस्था असते. आणि व्यवस्थेसाठी मंदिर समितीने जे आहे प्रायव्हेट कमांडो लातूरून बोलवलेले आहेत, ते 30 कमांडो त्यांचे 15 आम्ही दिवस पाळीमध्ये वापरतो, 15 रात्र पाळीमध्ये वापरतो आणि प्रत्येक भक्तांची काळजी घेतली जाते. याशिवाय पोलीस यंत्रणा आहे, लेडीज पोलीस आहे. हे सगळे व्यवस्थापन याच्यासाठी की गर्दीमध्ये चंगाचंगी नाही झाली पाहिजे, शिस्तीमध्ये दर्शन झालं पाहिजे आणि सर्वांना दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यामुळे संस्थांना प्रायव्हेट सिक्युरिटी दिली, सरकारी पोलीस यंत्रणा आहे आणि महिलांची यंत्रणा सुद्धा आहे. आणि सगळे जे आहेत 15 तारखेपर्यंत कंटिन्यू राहतात. आता यात्रेचा समारोप आणि सांगता जे आहे 15 तारखेला होतो. म्हणजे आता यात्रेचे दुसरे रूप बघू. ही यात्रा हे जे मी मुलाखत दिली मंदिर समितीचा सचिव या नात्याने दिली, पण ही जी दक्षिण भारतामधली जी मोठी यात्रा आहे ही यात्रा जिल्हा परिषद मार्फत भरवली जाते. त्या यात्रेचे मंदिराच्या बाहेरचे सगळे कंट्रोलिंग जिल्हा परिषदकडे आहे आणि जिल्हा परिषद म्हणजे प्रशासन. मग कलेक्टर आले, DSP आले, MSCBचे ऑफिस आले, जिल्हा परिषद आलं, त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी कृषी प्रदर्शनाचे स्टॉल लावले जाते, त्याच्यानंतर वळूचं प्रदर्शन भरवलं जातं, गाईचं प्रदर्शन भरवलं जातं, उंटाचा बाजार राहतो, गाढवांचा बाजार राहतो आणि सगळ्यात मोठा जे आहे तो घोड्यांचा बाजार राहतो. आणि घोड्यांच्या बाजारामध्ये खरेदी कोटीमध्ये आहे आणि घोड्यांच्या बाजारासाठी जे आहे काठेवाडपासून गुजरातमधून आणि अरबस्तानमधून सुद्धा घोडे येतात आणि त्या घोड्यांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणामध्ये होते. भंडारा आणि खोबरे उधळल्यानंतर सगळ्यात जास्त आर्थिक उलाढाल कुठे होत असेल तर ते आर्थिक उलाढाल होते घोड्याच्या बाजारामध्ये. आणि दक्षिण भारतामध्ये ही माळेगाव यात्रा जी आहे ही खंडोबाचे माळेगाव यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. तसंच हे घोड्यांचं माळेगाव म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण इथं भारतातली सगळ्यात मोठी घोड्याची यात्रा भरते, म्हणून याला घोड्याची यात्रा सुद्धा असं म्हणतात. आणि घोड्याचा सगळा बाजार जो आहे रेस्ट हाऊसच्या पलीकडे असतो. पोलीस यंत्रणा हे सगळे प्रशासकीय यंत्रणा आहे, त्याच्यासाठी सरकारमार्फत अनुदान येतं जिल्हा परिषदला आणि जिल्हा परिषदच्या अनुदानामधून या मंदिराच्या बाहेरच्या सगळ्या यात्रेचं नियोजन केलं जातं.
धन्यवाद कनकवाडे, कनकदंडे साहेब. आपण सविस्तर अशी संपूर्ण यात्रेची जे होणाऱ्या कार्यक्रम आहेत ते उत्तम माहिती पुरवलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा. कॅमेरामॅन गणेश मुंडेसह मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.